हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या मंगळवार अठरा नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. कान्हा आणि सखीचं लग्न होण्याआधीच सखीला विकीने अर्नेश्वर बाबा बनून चक्क किडनॅप केलंय. सखीला त्याने गुंगीचं औषध दिलं, प्रसाद खायला दिला. सखी बेशुद्ध पडली आणि मग सखीला त्याने ॲम्ब्युलन्समध्ये पळवून नेलं. पण सखीला जाग आलीये आणि सखीला समजलंय की हा विकी आहे. सखी स्वतःला वाचवण्यासाठी वाचवा वाचवा, हेल्प हेल्प असं ओरडते. पण विकी मात्र रावणासारखा हसतोय आणि तुझं हरण झालंय, आता तुला कुणीही वाचू शकत नाही असं तो बोलतोय. मग कान्हाला हे सगळं समजणार का? तो सखीला वाचू शकेल का? हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. पण आजचा एपिसोडसुद्धा खूप भारी होता. नेमकं काय घडलंय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सखी घराबाहेर येते, अर्नेश्वर बाबाला शोधत असते, तर कान्हासुद्धा फोनवर बाहेर बोलत असतो, पण त्याला काही सखी दिसत नाही. फोनवर बोलता बोलता तो घरामध्ये निघून जातो. तर इकडे सखी ही गेटच्या बाहेर येते. विकीने आपला पूर्ण गेटअप बदललेला असतो. त्याने दाढी लावलेली असते, मोठे केस लावलेले असतात, तो एखाद्या बाबासारखाच दिसत असतो. सखी त्याच्याजवळ येते आणि विचारते, तुम्हीच अर्नेश्वर बाबा आहात का? विकी हात जोडून म्हणतो, हो, मीच अर्नेश्वर बाबा आहे. सखीला त्याला पाहून खूप आनंद होतो, कारण मीनाक्षीने सांगितलेलं असतं, या बाबांमुळेच तुझा जन्म झालाय आणि तुझे बाबा त्यांना खूप मानायचे, म्हणून ती खुश असते. विकीसुद्धा तिच्यासमोर एखाद्या बाबासारखाच वागत असतो. इकडे कान्हा घरामध्ये येतो. तो कुल्फीला विचारतो, तुझी दिदी कुठे? तर ती सांगते, ती तर खाली आली होती, पण ती खाली कोठेच नसते. गौतम तेथे येतो. गौतमला कान्हा विचारतो, काका सखी कोठे? गौतम सांगतो, ती तर येथेच उभी होती, बाहेर तर गेली नसेल ना? कान्हा म्हणतो, नाही नाही, बाहेर नाही गेलीये, मी आत्ताच बाहेरून आलोय. सरकार तेथे येते आणि विचारते, तुमची काय चर्चा सुरू आहे? पण कान्हा सरकारला काहीच सांगत नाही आणि म्हणतो, थांबा थोडा वेळ, मी आत्ता येतो, असं म्हणून तो सखीच्या रूममध्ये जातो. सरकारला कळतच नाही की कान्हा आणि या सगळ्यांची काय चर्चा सुरू होती आणि आता हा कान्हा सखीच्या बेडरूममध्ये का गेलाय. तर इकडे सखी हे अर्नेश्वर बाबाशी बोलत असते. अर्नेश्वर बाबा तिला म्हणतो, म्हणजेच विकी तिला म्हणतो, खरं सखी, मी तुझं स्वयंवर पाहिलंय, स्वयंवरामध्ये खूप चांगली चांगली मुलं होती, पण तू त्या कान्हाची निवड केली. तर सखी म्हणते, कारण तो सगळ्यात हुशार निघाला आणि तो खूप चांगला आहे. विकी मनातल्या मनात विचार करतो, तो किती हुशार आहे हे तुला थोड्या वेळातच कळेल. सखी अर्नेश्वर बाबा म्हणजेच विकीच्या पाया पडून त्यांचा आशीर्वाद घेते आणि जाऊ लागते. तर बाबा म्हणतात, मी तुला फक्त आशीर्वाद द्यायला नाही आलोय, तर देवाचा प्रसाद सुद्धा द्यायला आलोय, ज्यामुळे तुझा संसार खूप सुखी होईल, असं म्हणून तो सखीला प्रसाद देतो. सखी हा प्रसाद प्रेमाने उघडून पाहते, तेवढ्याच तिच्या लक्षात येतं की आज माझा उपवास आहे आणि ती विकीला सांगते, बाबा तुम्ही हा मला प्रसाद दिलाय पण मी तो आत्ता नाही खाऊ शकत. हे ऐकून विकीला मोठा धक्काच बसतो. तर इकडे कान्हा सखीच्या रूममध्ये येतो, पण सखी रूममध्ये नसते. तो सखीला कॉल लावतो तर सखीचा फोन हा रूममध्येच असतो. आता ही सखी नेमकी गेली कुठे? फोनसुद्धा येथेच ठेवलाय, तिला कुठे शोधायचं हाच प्रश्न सा कान्हाला पडतो. तर इकडे विकी सखीला विचारतो, प्रसाद का नाही खाऊ शकत? सखी सांगते, बाबा आज माझं लग्न आहे ना, म्हणून मी उपवास ठेवलाय. विकी म्हणतो, अरे बेटा, हा उपवासाला चालणाराच प्रसाद आहे, देवाचा प्रसाद आहे, त्याला नाही नाही म्हणायचं. सखीचा नाईलाज होतो आणि ती हा प्रसाद ग्रहण करते, प्रसाद खाते आणि पुढच्या काही क्षणांमध्येच सखीला चक्क चक्कर येऊ लागते, गुंगी येऊ लागते. विकी खूप खुश होतो. सखीला गुंगी येते, हा प्रसाद खाली पडतो. विकी लगेचच तिला उचलतो आणि ॲम्ब्युलन्समध्ये ठेवू लागतो. पण त्याच वेळेस तेथे किरण येतो आणि किरण हे ॲम्ब्युलन्स समोरच आपली बुलेट लावतो आणि घरामध्ये धावतो. तर विकी हा सखीला ॲम्ब्युलन्समध्ये झोपवतो. इकडे कान्हा खाली येतो. काका विचारतो, सखी आहे का वर? तर कान्हा सांगतो, नाही सखी वर नाहीये, मी तिला बाहेर पाहून येतो. तो बाहेर जाऊ लागतो तर परशुराम त्याला थांबवतो आणि विचारतो, कोठे जातोयस तू? तर कान्हा म्हणतो, काका मी आत्ता येतो आणि तो बाहेर निघून जातो. कान्हा बाहेर गेलाय, त्याने विकी आणि सखीला पाहायला नको म्हणून परशुराम खूप घाबरतो. तर इकडे सखी बेशुद्ध असते. कान्हा सखीला शोधत शोधत गेट बाहेर येतो. तर विकी हा ॲम्ब्युलन्समध्ये बसतो, पण कान्हाला पाहून तो चांगलाच घाबरतो. कान्हा या ॲम्ब्युलन्समध्ये पाहतो पण त्याला विकीवर संशय येत नाही. कान्हा इकडे तिकडे सखीला शोधत असतो, पण विकी चांगलाच घाबरलेला असतो. हा कान्हा कधी आतमध्ये जाईल याचीच वाट तो पाहत असतो. तेव्हा कान्हाला दिसतं की किरणची बुलेट ही या ॲम्ब्युलन्स समोर उभी आहे. त्यामुळे तो बुलेट बाजूला घेतो आणि ॲम्ब्युलन्स जाऊ द्या असा इशारा करतो. विकी हे ॲम्ब्युलन्स घेऊन जातो, पण कान्हाला समजतच नाही की सखी याच ॲम्ब्युलन्समध्ये आहे आणि विकी हे ॲम्ब्युलन्स घरापासून दूर घेऊन जातो. विकी म्हणतो, अरे वा कान्हा, तूच माझ्या रस्त्यावरचा अडसर दूर केला, आता मी तुझ्या सखीचं हरण केलंय, शोधत बस तिला, ती तुला आता काय लवकर नाही सापडायची. इकडे गुरुजी सरकारला सांगतात, नवऱ्या मुलीला घेऊन या. सरकार उर्मिलाला म्हणते, सखीला घेऊन ये. तेवढ्यात कान्हा तेथे येतो आणि सांगतो, काही उपयोग नाहीये सरकार, सखी घरात नाहीये. हे ऐकून सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. सखी घरात नाहीये, कोठे गेली हाच प्रश्न सर्वांना पडतो. सरकार विचारते, कोठे गेली सखी? तर कान्हा म्हणतो, मी तिला सगळीकडे शोधलं, रूममध्ये, घरात, बाहेर, पण सखी कोठेच नाहीये. सरकारला खूप राग येतो. सखी कोठे गेली हेच तिला समजत नाही.
परशुराम खूप घाबरतो की आता यामध्ये आपलं नाव यायला नको, आत्तापर्यंत विकीने सखीला खूप लांब नेलं असेल असा विचार करून तो खुश सुद्धा होतो. तर इकडे सखी हे ॲम्ब्युलन्समध्ये असते, तेवढ्यात तिला शुद्ध येते आणि ती खूप घाबरते. मी या ॲम्ब्युलन्समध्ये काय करते हा प्रश्न तिला पडतो. ती विचारते, मी कोठे, मी येथे कशी आले? तर विकी म्हणतो, तू आता माझ्या तावडीत आहे. सखी विचारते, अर्नेश्वर बाबा तुम्ही हे काय बोलताय? तर विकी हसू लागतो आणि म्हणतो, मी कोणी अर्नेश्वर बाबा नाहीये, मी विकी आहे विकी, असं म्हणून तो स्वतःची दाढी काढून टाकतो. सखीला मोठा धक्काच बसतो की विकीनेच अर्नेश्वर बाबा बनून मला किडनॅप केलंय, मला प्रसाद खाऊ घातला आणि मी बेशुद्ध झाले. ती खूप चिडते. तर विकी म्हणतो, तू मला नाकारून त्या कान्हाशी लग्न करते ना, आता तुला त्याची फळं भोगावी लागणार. आज मी तुला माझी बनवणार, आज तुझं आणि कान्हाच नाही तर तुझं आणि माझं लग्न होणार. सखीला जबर धक्काच बसतो. सखी म्हणते, विकी गाडी थांबव. ती जोरजोरात ओरडू लागते, वाचवा वाचवा, हेल्प हेल्प. विकी म्हणतो, सखी किती ओरडायचं तेवढं ओरड, पण तुझी मदत कुणीच करणार नाहीये. आणि तो रावणासारखा हसू लागतो. सखी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण विकी काही गाडी थांबवत नाही. तर इकडे सरकार ही सगळ्यांवर खूप चिडते आणि म्हणते, what the hell, सखी अशी घरातून कशी काय गायब झाली? सरकारची मुलगी घरातून गायब होते आणि कोणालाच काही समजत नाही का? ती परशुरामला, उर्मिला या सगळ्यांना जाब विचारते. परशुरामवर ओरडून म्हणते, तू काय कामाचा आहे परशु? जी सरकार, हो सरकार, करतो सरकार, याच्या पलीकडे सुद्धा काहीतरी काम करत जा, मी तुला सोडणार नाही. कुठेही सखी? तर परशुराम म्हणतो, सरकार जर सखी स्वतःच पळून गेली असेल तर आपण काय करू शकतो? कान्हा खूप चिडतो आणि म्हणतो, ओ काका काय बोलताय तुम्ही, तोंड सांभाळून बोला. तर परशुराम म्हणतो, काय चुकीचं बोलतोय मी? सखीला कान्हाशी लग्नच करायचं नव्हतं, त्यामुळे ती पळून गेली असेल. कान्हा चिडून म्हणतो, हे शक्यच नाहीये, मी सखीला खूप चांगलं ओळखतो, ती पळून जाऊ शकत नाही. त्या खुश होत्या, साखरपुड्यानंतर त्यांनी सांगितलं होतं ना या घरात लग्न करायचं, माझ्या नावाची मेहंदी हातावर काढली आणि किती खुश होत्या त्या, हळद लावली, त्या असं करूच शकत नाही. तर मीनाक्षी पुढे येते आणि म्हणते, ती खुश होण्याचं नाटक करत होती, तिला पळून जायचं होतं, संधी हवी होती ना, म्हणून तिने हे सगळं केलंय. ती पळून गेलीये आणि तिने तुला फसवलंय, ती स्वतःहून पळून गेलीये. उर्मिला सुद्धा म्हणते, तिला लाज नाही का वाटली, तिने सरकारच्या नावाला बट्टा लावला, असं भर लग्नातून ती पळून गेलीये. सरकार खूप चिडते. सरकार काही बोलणार तर कान्हा चिडून म्हणतो, ओ काकी शब्द सांभाळून वापरा, सखीबद्दल बोलताय तुम्ही, तोंड सांभाळून बोला. तर परशुराम चिडून म्हणतो, ए कान्हा रायकीत राहायचं, तू अजून आमचा जावई झालेला नाहीये, जावई असल्यासारखा आवाज नाही चढवायचा, गप्प बसायचं. सखीला तुझ्याशी लग्नच करायचं नव्हतं ना, म्हणून ती घरातून पळून गेलीये आणि हे तुला मान्य करावंच लागेल.
सरकार ही परशुरामकडे रागारागाने पाहू लागते. मीनाक्षी म्हणते, हो हेच खरंय, ती जर सरकारच्या मनाविरुद्ध स्वयंवर करू शकते ना तर मग लग्नातून पळून सुद्धा जाऊ शकते. तिने हे सगळं नाटक केलंय. कान्हा चिडून म्हणतो, काकी गप्प बसा, सखीवर असे आरोप मी नाही सहन करू शकत. मला मान्य आहे सखीची आणि माझी काही दिवसांचीच ओळख आहे आणि तुम्ही तिला माझ्यापेक्षा जास्त ओळखता, पण मला एवढं नक्की कळलंय की सखी असं कधीच करू शकत नाही. ती मला सोडून जाऊ शकत नाही, लग्नातून पळून जाऊ शकत नाही आणि नक्कीच काहीतरी गडबड झालीये, ती घरात नाहीये हे आपण मान्य करूया, पण आपण शोधून काढायला हवं की सखी कोठे गेलीये. आपण सिक्युरिटी गार्ड्सला विचारूया, ते बाहेर उभे असतील ना, त्यांनी सखीला घराबाहेर जाताना पाहिलं असेल ना. परंतु सिक्युरिटी गार्ड हे तेथेच उभे असतात. गौतम या सिक्युरिटी गार्ड्सला जाब विचारतो, तुम्ही दोघे आतमध्ये काय करताय? तुमची ड्युटी तर गेटवर आहे ना, मग तुम्ही येथे का उभे आहात? सिक्युरिटी गार्ड खूप घाबरतात आणि सांगतात, आम्हाला या अतुलने आतमध्ये यायला सांगितलं होतं. कान्हा या अतुल जवळ येतो. परशुराम खूप घाबरतो की अतुल आता आपलं नाव घेईल. कान्हा या अतुलला विचारतो, तू सिक्युरिटी गार्डला आतमध्ये का बोलवलं? कोणी सांगितलं होतं तुला? अतुल खूप घाबरतो, काहीच बोलत नाही. परशुराम तर लटलट कापत असतो. कान्हा विचारतो, लवकर सांग, कोणी सांगितलं होतं तुला, नाहीतर तुला पोलिसांच्या हवाली करेल. अतुल घाबरून चक्क परशुरामकडे बोट दाखवतो. सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. परशुराम घामाघूम होतो, त्याला काय बोलावं हेच समजत नाही. कान्हा विचारतो, सिक्युरिटी गार्डला आतमध्ये का बोलवलं होतं? खरं खरं बोला काका. परंतु परशुराम काहीच बोलत नाही. सरकार त्याच्यावर जोरात ओरडते, का बोलवलं होतं, का तू हे सगळं केलं? परशुरामला काय उत्तर द्यावं हेच समजत नाही. त्याची बोबडीच वळते, त्याला नीट बोलताच येत नाही. सरकार त्याला डोळे दाखवत असते, त्याला जाब विचारते. कान्हाही त्याला जाब विचारतो, पण काय उत्तर द्यावं हेच परशुरामला कळत नाही. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सरकार आणि कान्हाच्या भीतीने परशुराम झालेला सगळा प्रकार सांगणार की त्याने आणि विकीने मिळून हा प्लॅन बनवला होता आणि विकीने सरकारच्या विरोधात जाऊन या सखीला किडनॅप केलंय, तिचं हरण केलंय आणि तिला घेऊन निघून गेलाय. त्यामुळे सरकार ही परशुरामवर खूप चिडणार, त्याच्या सनसनीत थोबाडीत वाजवणार आणि त्यानंतर कान्हा हा सखीला शोधण्यासाठी घराबाहेर पडणार आणि कान्हा हा विकीपर्यंत पोहोचेल. तेथे तो सखीला वाचवणार आणि या विकीची चांगलीच धुलाई करणार. त्यामुळे सखी ही कान्हावर आणखीनच खुश होईल की कान्हा फक्त मनानेच चांगला नाहीये, तर तो सखीची नेहमी रक्षा करतो आणि त्याने सखीला वाचवलंय. सखी ही त्याच्या आणखीनच प्रेमात पडणार. त्यानंतर कान्हा हा सखीला घेऊन घरी येईल, सरकारच्या बंगल्यावर येईल आणि मग सखी आणि कान्हाचं लग्न सागरसंगीत पद्धतीने होणार. दोघे सात फेरे घेणार, एकमेकांच्या गळ्यामध्ये हार घालणार, वरमाला घालणार आणि त्यानंतर कान्हा सखीच्या गळ्यात स्वतःच्या नावाचं मंगळसूत्र बांधणार. या दोघांचं लग्न थाटामाटात पार पडणार आणि मग सखी ही आपल्या सासरी जायला निघेल. ती सरकारला म्हणेल, सरकार, मी आता माझ्या हक्काच्या माणसाबरोबर माझ्या प्रेमाच्या ठिकाणी चालली आहे, सखी सदन चाळीमध्ये.
तुमच्या या पिंजऱ्यातून कायमची दूर चालली आहे, मी जाते. तेव्हा सरकार तिला म्हणेल, जाते नाही येते असं म्हणावं, कधी परत यायची गरज पडेल हे सांगता येत नाही ना. पण सखीचा मात्र कान्हावर पूर्ण विश्वास असेल की कान्हा चांगला मुलगा आहे, तो तिला नेहमी खुशीत ठेवील, आनंदात ठेवील आणि सखी सदन चाळीमध्ये तिचं आयुष्य खूप सुंदर असेल. कान्हा हा सखीला घेऊन घराबाहेर पडणार. सरकारला खूप आनंद होईल, कारण थोड्या वेळानंतर सखी घरी परत येणार आहे हे तिला माहीत असेल. कान्हा हा सखीला घेऊन घराबाहेर पडणार. सखी ही गाडीच्या रूपमधून बाहेर येणार आणि मोकळ्या हवेत श्वास घेणार. तिला खूप आनंद झालेला असेल की ती सरकारच्या बंगल्यातून, सरकारच्या पिंजऱ्यातून बाहेर निघाली आहे. पण कान्हा तिचा विश्वासघात करणार आणि तिला चक्क सरकारच्याच बंगल्यावर परत घेऊन येणार. तेव्हा सखीला मोठा धक्काच बसेल. कान्हा सखीशी काही न बोलता घरामध्ये निघून येईल. दोन्ही हात खाली करून तो सरकारसमोर मान खाली घालून उभा राहील. सखी घरामध्ये येईल आणि कान्हाला जाब विचारेल, कान्हा तू मला इथे का घेऊन आलाय? मला तर सखी सदन चाळीत जायचे ना, तुझ्याबरोबर राहायचे ना, मग आपण या घरात पुन्हा का आलोय? सरकारच्या बंगल्यावर पुन्हा का आलोय? कान्हा तर काहीच उत्तर देणार नाही, पण सरकार सगळ्यात मोठा खुलासा करेल आणि सखीला म्हणेल, सखी तू तुझ्या हक्काच्या माणसाबरोबर नाही लग्न केलंय, तर तू माझ्या मालकीच्या माणसाबरोबर लग्न केलंय. हा कान्हा माझा नोकर आहे आणि मी जे सांगतो तेच तो करतो. मीच त्याला तुझ्या स्वयंवरात भाग घ्यायला लावला होता, मीच त्याला तुझ्याशी लग्न करायला सांगितलं होतं, प्रेमाचं नाटक करायला सांगितलं होतं आणि आता तुमचं लग्न झाल्यानंतर तो माझा घर जावई बनलाय. कान्हा आता याच घरात राहणार आहे, म्हणजे तुलासुद्धा याच घरात राहावं लागेल. हे ऐकून सखीच्या पायाखालची जमीनच सरकेल. ज्या कान्हावर आपण इतका विश्वास ठेवला त्या कान्हाने आपला विश्वासघात केला. तो सरकारचा माणूस आहे, त्याचा आपल्यावर प्रेम नाहीये, त्याने आपल्याला फसवलंय. म्हणून सखी खूप दुःखी होईल, तिला खूप वाईट वाटणार. ती कान्हाला याचा जाब विचारणार, पण कान्हा काहीच उत्तर देणार नाही आणि मनात विचार करेल, सखी माझं तुझ्याशी काही वैर नाहीये, पण माझं उद्दिष्ट वेगळं आहे आणि त्यासाठी हे करणं मला भाग आहे. पण सखी मात्र खूप दुःखी झालेली असेल. मग आता पुढे काय होईल, सखी आणि कान्हाचं आयुष्य लग्नानंतर कसं असेल हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला नक्कीच मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद.